कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा आत्मा आणि तालुका कृषी अधिकारी कार्यालय यांच्या संयुक्त विद्यमानं ताणबाजी महोत्सव संपन्न झाला. यावेळी राधानगरी तालुक्यातील आणि परिसरातून रानातून शेतातून भाज्या आणून त्यापासून पदार्थ बनवले होते. रानभाज्यांचं महत्त्व इथल्या महिलांनी पटवून दिलं. या महोत्सवाला महिलांचा चांगला प्रतिसाद मिळाला. याचाच आढावा घेतलाय न्यूजशाहीनं.
तालुका कृषी अ, कार्यालय व आत्मा यांच्या संयुक्त मानाने आज ह्या ठिकाणी राधानगरी तालुक्यातील तारळे खुर्द या ठिकाणी आज रानभाजी महोत्सव संपन्न होत आहे. आणि खरोखरच ह्या धावत्या जगामध्ये फास्ट फूडच्या या जीवनामध्ये रानभाज्याचं किती महत्त्व आहे ह्या ठिकाणी आज आपण पाहणार आहोत. तालुक्यातील व तालुक्या परिसरातील ह्या महिलांनी आपल्या घरातून व रान शेतातून रानभाज्या आणून या ठिकाणी त्यांचे पदार्थ तयार केलेले आहेत. आणि खरोखरच ह्या आत्ताच्या ह्या जीवनामध्ये आणि स- ह्या मानवी जीवनामध्ये जर रानभाज्यांचं महत्त्व आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. या ठिकाणी अनेक महिला या ठिकाणी स्टॉल मांडलेला आहे. प्रत्येक स्टॉलवर नाचण्याची भाकरी असेल, तृणधान्य असेल किंवा रानभाजी असेल यांच्यापासून पदार्थ तयार केलेले आहेत आणि आपण ते आज आता पाहणार आहोत. त्यापासून पदार्थ सुद्धा त्यांनी तयार केलेले आहेत. आपण आता पाहणार आहोत की अं, नाव सांगा आणि कोणती भाजी आहे? बरोबर.
अ, मी प्रियांका युवराज पाटील, तारळे खुर्दची रहिवासी आहे आणि मी रानभाज्यांची माहिती तुम्हाला सांगत आहे. अ, ही ही सुरुवातीची आहे ती भारंगी आहे. त्या त्या भाजीपासून ह्या पानांची भाजी अ, ज्वर किंवा कप कप असेल तर त्या रोगांना बरं पडतो. आणि हा मोहर आहे. हा अ, अग अ, साधारणपणे ऑगस्ट महिन्याच्या महिन्यात येतो तो. मोहराची भाजी पण बनवतात.
आणि हे- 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 याला काय म्हणतात याला?
ह्याला ते अ, करांदे म्हणतात.
करंदी.
हे करांदे आहे. त्याला व्हिटॅमिन ए, बी हा त्या कॅन्सरसाठी हा उपयोग.
या गोष्टी वाटतात. अ, महोत्सव ठिकाणी अ, पिरळ गावच्या देखील महिला आलेल्या आहेत. तृणधान्यापासून सुद्धा यांनी नाचणी ह्या भा- पिठापासून भाकरी तयार केलेली आहे आणि मला वाटतं की रानभाज्यापासून पदार्थ सुद्धा तयार केलेले आहेत. आपण अधिक माहिती जाणून घेणार आहोत. अ, ताई, नाव काय आणि कोणत्या गावातून काय काय घेऊन आला?
माझे नाव विद्या विजय पाटील, राहणार पिरळ. आम्ही अ, ह्या रानभाज्या बनवून आणल्या त्या फक्त ऑगस्ट महिन्यात म्हणजे गौरीच्या सणाच्या महिन्यात ह्या भाज्यांचा उपयोग जास्त होतो आणि त्या मिळतात पण. अ, रानभाज्या ह्या डोंगरातच अवलंब असतात. त्यांना कोणतंही औषध लागत नाही, बी लागत नाही, काही नाही. त्या आपोआपच अ, डोंग डोंगरात उगवतात आणि त्या आपल्यासाठी अत्यंत उपयोगी आणि अ, शरीरासाठी खूप महत्वाचे आहेत. म्हणजे पावसाळ्यात आपल्याला विविध रोग होतात, पोटाचे विकार होतात, त्यावर औषध म्हणून हे निसर्गानेच निर्माण केलेले अ, निर्माण केलेल्या रानभाज्या म्हणून ते आपण ह्या जेवणाच्या रूपात आपण सेवन करू शकतो आणि त्यापासून आपल्याला खूप अ, प- शरीराला फायदा मिळू शकतो. ही अ, कुसमा, अ, मोहर, अ, पा पाथरीची भाजी, अ, गोटमोडा, आळूची वडी, हे टाकळा, ह्या अशा विविध आणि हा अंबर कांदा म्हणून आपल्याला मणक्याचे विकार किंवा पित्त यासाठी अत्यंत उपयोग.
सुद्धा ह्या ठिकाणी महिला आलेल्या आहेत आणि मला वाटते की आताच्या या स्टॉलमध्ये अशा उत्तम प्रकारचे यांनी सजावट केलेली आहे. तुम्ही पाहू शकता की या ठिकाणी रानभाज्यापासून तयार केलेले पदार्थ या ठिकाणी आहेत. या पदार्थाला चांगल्या पद्धतीने असं फुलापासून त्यांनी सजवलेलं आहे, त्यामुळे ते खूप आकर्षक असं वाटत आहे. तर तर ताई, नाव सांगा आणि काय काय इथं बनवलेलं आहे?
माझं नाव आहे जयश्री संग्राम शिंदे. मी पशुसखी आहे राधानगरीमध्ये आणि मी आळूच्या वड्या, आळूचं फतफत, भांगरीची भजी, त्याचबरोबर हुन्नुकटीची भाजी, त्याचबरोबर आपली भांगरीची भाजी, पातरीची भाजी, टाकळा भाजी आणि त्याचबरोबर आपली
की आता आता या फास्ट फूडच्या ह्या जगण्यामध्ये मला वाटतं की रानभाज्याचं काय महत्व आहे?
आपल्या शरीरामध्ये या भाज्या खूप महत्त्वाच्या आहेत आणि त्याच भाज्यांच्या बरोबर आपल्याला आपल्या शरीरातील त्वचेवरती किंवा रक्तशुद्धीकरण किंवा हृदयाच्या वरती आपले जे आजार आहेत या भाज्यांवरती आता खूप उपयुक्त आहेत. आणि या भाज्यांचं महत्त्व म्हणजे आपण त्या भाज्या शरीरामध्ये म्हणजे आपल्या शरीरामध्ये गेल्या पाहिजेत. त्याचबरोबर सगळ्यांनीच या भाज्यांचा उपयोग केला.
मी तेजस्वी विजय सुतार, राहणार बारेवाडी. मी आज रा, रा, रानभाजी महोत्सवासाठी इथं हजर झालेले. मी रानातून वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या आणलेल्या आहेत. उदाहरणार्थ हा चिंचेचा पाला, हा चिंचेचा पाला आपण मुतखड्यासाठी वापरू शकतो. त्याचा अर्क मुतखड्यासाठी वापरला जातो. त्यानंतर मोरशेंडा, मोरशेंडा हा आपल्या शरीरासाठी उपयुक्त आहे. त्यानंतर कांगोलीचा भाजीपाला, हा कांगोलीचा भाजीपाला आपण चावीसाठी किंवा कामणीसाठी याचा आपण उपयोग करू शकतो.
मित्रांनो, तुम्ही आता पाहिलात की रानभाज्यापासून किती फायदा होऊ शकतो. मला वाटते की आताच्या ह्या धावपळीच्या जीवनामध्ये फास्ट फूडचा जमाना आलेला आहे, पण ह्या फास्ट फूडमुळेच माणसाची प्रकृती खूप बिघडलेली दिसते. पण आता रानभाज्या खाणं हे आवश्यकता आहे, म्हणूनच राधानगरी परिसरात आणि राधानगरी ताळे खुर्द या ठिकाणी आज रा रानभाज्याचा महोत्सव या ठिकाणी भरलेला आहे आणि त्याला चांगल्या चांगल्या पद्धतीने प्रतिसाद ह्या महिलांनी दिलेला आहे. खरोखरच हे महोत्सव न राहता याला कुठेतरी आठवडे बाजारासाठी कुठेतरी एक बाजारपेठ उपलब्ध करून द्यावे असं या ठिकाणी इथल्या नागरिकांचं मत आहे.
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.